नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला पनीरची एक मस्त एक साधी सोपी रेसिपी दाखवणार आहे. चला मग मी तुम्हाला रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला छानपैकी असं एक पनीर पुलावची एक रेसिपी दाखवणार आहे, साधी सोपी. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. हे बघा, इथं मी बासमती कोलमचे तांदूळ घेतले मस्तपैकी असे छान एक अर्धी वाटी घेतलेली आहे मी. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला फोडणीसाठी बघा मी जिरा घेतलेला आहे, कढीपत्ता, ह्याच्यामध्ये अद्रक लसूण पुदिनाची पेस्ट आहे, हळद, मीठ. इथे मी चार ते पाच मिरच्या घेतल्या, दोन टमाटे घेतलेत आणि मस्तपैकी एक कांदा असा लांब मस्त छोटा बारीक कापून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये पनीर घेतलेले आहे मी, पनीरचे मस्त असे काप करून घेतलेले आहेत मस्तपैकी असे. आता सर्वात पहिले आपल्याला टोप ठेवून मस्तपैकी आपल्याला फोडणीची तयारी करूया. साईडला मी आता टोप ठेवलेला आहे, टोपामध्ये मी आता मी तेल टाकून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे, कढीपत्ता आणि जिरा टाकून घ्यायचा आहे. त्या मी असे चार ते पाच अशा लांब मिरच्या टाक घेतलेल्या आहेत, त्याला मध्ये असे थोडी चीर मारून घेतलेली आहे. कांदा कांदा घेतलेला आहे, कांदा पण टाकून घ्यायचा याच्यामध्ये. हे बघा, आता आपला कांदा थोडा नरमला झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला टमाटा टाकून घ्यायचा. टमाटा टाकून घेतल्याच्या नंतर याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं. मीठ, हळद, अद्रक लसणाची पुदिनाची कोथिंबीरची पेस्ट आहे. थोडंसं आपल्याला नरम करून घ्यायचं आहे छानपैकी कांदा टमाटा मस्त आपल्या पुऱ्या मसाल्यामध्ये. साधा सिंपल तुम्हाला मी छान असा पनीर पुलावची एक दाखवते, लवकरात लवकर झटपट होणारा. आता थोडंसं आपल्याला नरम होऊस तर बारीक गॅसवरती तांदूळ आपण आता धुवून घेऊया एका बाउलमध्ये. तांदळामध्ये आपली हळद आणि थोडंसं मीठ आणि मसाला आहे. हे पनीर आता आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. पनीरला आपल्याला थोडंसं मॅरिनेट करून ठेवून द्यायचं आहे. पनीरला आता झाकून ठेवून द्यायचं आता मस्तपैकी. आता तांदूळ धुवून घेऊ आपण. साईडला मी तांदूळ मस्त स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आपला मसाला पण छान झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला तांदूळ टाकून घ्यायचे.
आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे मस्तपैकी. हे बघा आता मी पाणी टाकून घेतलेलं आहे मस्तपैकी. आता अशी कड येईल आपल्याला छानपैकी. मग ह्याच्यामध्ये आपल्याला पनीर टाकून घ्यायचं आहे. आता आपल्याला फास्ट गॅसवरती चांगली कड येऊन द्यायची त्याला पाण्याला. मस्तपैकी आता भाताचं पाणी छान सुकलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पनीर टाकून घ्यायचे, मग ह्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून द्यायचं. त्या बघा आता पनीर टाकून घेतलं की मस्त आता एक जीव करून घ्यायचा आपल्या पूर्ण भाताचा आणि पनीरचा. आणि ह्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून द्यायचं. मी साधा सोपा तुम्हाला एक रेसिपी दाखवली छान अशी पनीरचा, की आपल्याला साधा सिंपल असा भात आपण पटकन करू शकतो. आता ह्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून देऊ. थोडासा आपल्याला भात कच्चा आहे कारण की आपलं पाणी सुकून झालेलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला दहा मिनटं झाकण ठेवून द्यायचं आहे. मी असं हे जर डॉटचं झाकण ठेवलेलं आहे कारण की ह्याच्या वाफेवरती मस्त आपला भात मोकळा सुटसुटीमध्ये होऊन जातो.
छान आता आपला भात मस्तपैकी झालेला आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे, जेणेकरून मस्तपैकी आपला भात झालेला आहे. मस्तपैकी पनीर पुलाव मस्त साधी सोपी रेसिपीमध्ये बनवली आहे मी, लवकरात लवकर झटपट होणारी. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघितला म्हणून तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.